इंसानों को गुलाम बना के कई बादशाह बने, लेकिन गुलामों को इंसान बना के जो बादशाह बना उसका नाम डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर.
राव एकच राजा, जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा.
बदलापूर शहरात नेहमीच विविध सामाजिक संस्था किंवा राजकीय पक्षांच्या माध्यमातून सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. काही महिन्यांपूर्वीच अयोध्येत रामलल्लांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. याच पार्श्वभूमीवर बदलापुरातही पहिल्यांदाच श्री रामलीला महोत्सव समिती बदलापूर पश्चिम यांच्या माध्यमातून व कपिल पाटील यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली तसेच किसन कथोरे यांच्या सहकार्यानं श्री रामलीला महोत्सव दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलं होतं. बदलापूर पश्चिम घोरपडे मैदान येथे मंगळवार दिनांक नऊ एप्रिल ते गुरुवार दिनांक अठरा एप्रिल पर्यंत संध्याकाळी सात ते दहा या वेळेत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. रविवार दिनांक चौदा एप्रिल रोजी चित्रकूट आगमन, श्रवण चरित्र दशरथ भरत भेट, त्याचबरोबर सोमवार दिनांक पंधरा एप्रिल रोजी सीताहरण, जटायू मोक्ष, हनुमान भेट, बालीवध व मंगळवार दिनांक सोळा एप्रिल रोजी अशोक वाटिका लंकादहन, बिभीषण शरणागत, बुधवार दिनांक सतरा एप्रिल रोजी सेतुबंधू रामेश्वरम अंगद रावण संवाद, लक्ष्मण शक्ती, तर गुरुवार दिनांक अठरा एप्रिल रोजी संध्याकाळी चार ते सहा या वेळेत सुद्धा अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या सुरू असलेल्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं भाविकांनी उपस्थिती लावावी असं आवाहन आयोजकांच्या माध्यमातून करण्यात आलंय.
बदलापूर पश्चिम रोडू घोरपडे या मैदानामध्ये आपण बघतोय रामलीला महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. समितीच्या माध्यमातून खरं तर याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि संपूर्ण रामायण या ठिकाणी प्रत्यक्षपणे दाखवण्याचा प्रयत्न या समितीच्या माध्यमातून होतोय. जवळपास नऊ दिवसांचा हा महोत्सव असणार आहे. दोन दिवस झालेले आहेत. आपण अध्यक्षांकडून माहिती घेणार आहोत कशा पद्धतीने यापुढे हा महोत्सव पार पडणार आहे. काय सांगाल, कशा पद्धतीने हा महोत्सव पार पडतो?
हे बघा, हा दहा दिवसाचा रामलीलाचा कार्यक्रम आहे. दहा दिवसाचा याच्यात आपण संपूर्ण रामचरित्र जे आहे, हिंदी में बोलू चलेगा, भगवान श्री रामचंद्र जी का जो चरित्र है वो हम लोग लोगों को दिखाना चाहते हैं. हम लोग इससे पहले रामानंदाचार्य जगत गुरु श्री राम भद्राचार्य जी महाराज से इस बारे में चर्चा की है. उन्होंने कहा कि शारदीय नवरात्रि में ये रामलीला न करते हुए चैत्र नवरात्रि में करो, क्योंकि गुजरात और महाराष्ट्र की भूमि में उस समय डांडिया खेला जाता है, तो बच्चों को ज्ञान मिलना चाहिए, भगवान राम दिखना चाहिए, राम के बारे में मालूम होना चाहिए. तो हम लोगों ने चैत्र मास की चैत्र नवरात्रि में निर्णय लिया. हमारे साथ में हमारे समिति है, रामलीला महोत्सव समिति बदलापुर नामक एक संगठन बनाया गया, रजिस्टर्ड किया गया और उस माध्यम से भगवान राम का काम बोल करके सब आगे बढ़ते गए और आज वो अपने मूर्त रूप में है.
कितने दिन का महोत्सव है और क्या क्या होने वाला है?
मैं सब ये दस दिनों का महोत्सव है रामलीला का। आज जो है चौथा दिन है और चौथे दिन में आज भगवान श्री रामचंद्र जी का सीता जी से विवाह स्वयंवर है। कल गंधर्व विवाह हो गया, धनुष टूट गया था और आज जो है परशुराम और लक्ष्मण संवाद चालू है। ये आवश्यक एक कार्यक्रम का एक हिस्सा होता है, लक्ष्मण और परशुराम संवाद। और उसके बाद फिर अभी राम बारात निकलेगी, छोटे तौर पे निकाला जा रहा है क्योंकि इलेक्शन का माहौल होने की वजह से सारी प्रशासन व्यवस्था का भी ध्यान रखा जाता है और इसी माध्यम से लोगों को ज्ञान देना है, राम बताना है। एक याद रखना है हम हिंदुओं को, हम सभी सनातनी भाइयों बहनों को, इन्हीं सभी माध्यमों से आज अगर पाँच सौ साल बाद अगर भगवान श्री रामचंद्र जी का मंदिर बना है तो रामलीला मंचन के वजह से ही बना है, क्योंकि उस वजह से भगवान राम सभी के स्मरण में जीवित थे। यदि वे जीवित नहीं रहते तो शायद राम मंदिर भी आज नहीं बनता, परिकल्पना पूर्ण नहीं होती पाँच सौ साल के बाद। तो हम लोगों ने ये सोचा है कि कम से कम बदला कल्याण शहर यदि हम लोग छोड़ देंगे ना तो इस तरफ कोई रामलीला नहीं होती थी।
बराबर.
तो हमने सोचा कि बदलापुर वासी होने की वजह से कम से कम ये श्रेय कल्याण के यहाँ पे हम लोगों को मिले, यानी बदलापुर वासियों को मिले कि बदलापुर में पहली रामलीला धूमधाम से समिति के माध्यम से बड़े धूमधाम से मनाई जा रही है और यही बात है, और क्या है।
अर्थात तर आपण बघतो या ठिकाणी रोडू घोरपडे या मैदानावर याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पुढचे अनेक दिवस तुमच्याकडे असणार आहे, त्याच्यामुळे ही रामलीला आणि हे रामायण पाहण्यासाठी तुम्ही सुद्धा याचा एक सहभाग होऊ शकता. आणि सात ते दहा वाजेपर्यंत खरं तर याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि विविध कार्यक्रम याच्या माध्यमातून समितीने आपल्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न केलाय. सो तुम्ही सुद्धा यामध्ये सहभागी नक्की व्हा. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळेसह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.
पाच टक्के डाऊन पेमेंट तर पंच्याण्णव टक्के लोन या संकल्पनेनं सुरुवात केलेल्या दीपाली ग्रुपनं आता बांधकाम व्यवसायामध्ये पस्तीस वर्ष पूर्ण केली आहेत. दीपाली ग्रुपचे सर्वेसर्वा स्वामी दारविन यांनी आता बदलापूर पूर्व परिसरात दीपाली रेसिडेन्सी आणि दीप रॉयल रेसिडेन्सी असे दोन उत्तम पर्याय आपल्यासाठी आणले आहेत. यामध्ये one R K one B H K सह चोवीस तास पाणी, fall ceiling, lift, garden, children play area, C C T V, open parking, त्याचबरोबर शाळा, bank, hospital, shopping market, petrol pump हे अगदी हाकेच्या अंतरावर आहे. बदलापूरमध्ये घर घेण्याचा विचार करताय? मग वाट कसली बघताय? प्रशस्त आणि अत्याधुनिक सोयीसुविधांनी परिपूर्ण असलेल्या दीपाली ग्रुपला नक्की भेट द्या.